अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी खूप दिवसानंतर ऑन फेस म्हणजे फेस टू फेस व्हिडिओ तयार केला आहे, कारण तसा प्रसंग माझ्यावर आला होता. माझ्या वडिलांचा आता 1-2 महिने होतील आता निधन झालेलं, त्याच्यामुळे मी असा फेस टू फेस व्हिडिओ बनवलेला नव्हता. मी आज खूप दिवसानंतर बनवला. मला एक स्वामींची सेवा सांगायची आहे जी गुरुवारसाठी आहे. ती केल्यानंतर मला जसा फायदा झाला तसं तुम्हालाही त्याचा फायदा होईल. स्वामी अनेक संकटातनं आपल्याला तारतात. जेवढं मोठं संकट आपल्यावर येईल त्याच्यासाठी ते काही ना काहीतरी अनुभव आपल्याला देतात, काही ना काहीतरी संकेत ते आपल्याला देत असतात. स्वामींची सेवा जेवढी करल तेवढी खूप कमी आहे. माझे चांगले वाईट खूप अनुभव आहेत जे स्वामींबद्दल, स्वामींशी निगडीत आहेत. मी ह्या सेवेमध्ये का आले हे बरेच उदाहरणं आहेत त्याचे. त्यासाठी मी तुम्हाला माझे स्वतःचे अनुभव ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि गुरुवारची एक मोठी सेवा तुम्ही करा, फळ तुम्हाला 100% स्वामी देतील. स्वामींना दुसरं काही नकोय तुमच्याकडनं, फक्त अंतःकरणातून तुम्ही त्यांची सेवा करा. जसे ते चांगले संकेत देतात तसे वाईट संकेतही स्वामी आपल्याला अगोदर देत असतात, जे माझ्या बाबतीत झालं. कारण प्रगट दिन 10 एप्रिलला प्रगट दिन होता. 10 एप्रिलला मी स्वामींची यथासांग पूजा केली. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वामींची पूजा केली. गुरुचरित्र, माझ्या घरात गुरुचरित्र आहे. गुरुचरित्र एकदा पारायण स्वामींनी माझ्याकडनं करून घेतलं. मग मी गुरुचरित्रामधला 14 आणि 18वा अध्याय प्रगट दिना दिवशी सकाळी उठून वाचला आणि त्याची पूजा केली. पिवळ्या कपड्यामध्ये स्वामींची गुरुचरित्राची पोती मी पिवळ्या वस्त्रामध्ये लपेटून ठेवली आणि त्याची विधिवत पूजा केली व्यवस्थित, कारण त्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन होता. आणि निरांजनी वगैरे लावली. निरांजन बरीच लांब होती, अशी पण नाही की ती जवळ होती. आणि मी ते सगळं विधिवत पूजा झाल्यानंतर मी घरात आले, किचनमध्ये माझं रेग्युलर काम करत होते. आणि अचानक मला असं काहीतरी वाटलं की काहीतरी जळतंय किंवा काहीतरी असा उजेडाचा मला भास झाला, म्हणून मी पटकन हॉलमध्ये गेले. तर स्वामींचा फोटो आहे तिथे, माझी काच आहे मोठी, तिथे मी पूजा मांडली होती. ते जे गुरुचरित्र ग्रंथ ज्या वस्त्रामध्ये ठेवलं होतं ना, ते वस्त्र पूर्ण पेटत चाललं होतं. मी पटकन ते हात मारून ते वस्त्र म्हणजे ते आग विझवली. गुरुचरित्राला काहीही धक्का लागला नाही, फक्त तो जे वस्त्र होतं ते जळून गेलं. हा एक मला वाईट संकेत दिला होता. त्याच्याच 4-5 दिवसानंतर माझ्या वडिलांचं निधन झालं होतं. आणि असे खूप अनुभव आहेत जे चांगले आहेत, जसे वाईटही आहेत. चांगले अनुभव म्हणजे माझी मुलगी स्वरा, मला स्वामींचा प्रसादच आहे तो. ज्या वर्षी स्वामींचा फोटो माझ्या घरात आला त्याच वर्षी मला 14 वर्षानंतर माझी मुलगी स्वरा झाली. त्यामुळे तुम्ही अंतःकरणापासून स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा जेवढी करता कुठेच वाया जाणार नाही. इतकी प्रगट सेवा, इतकं स्वामी खूप देतात.
असं नाही की स्वामी तुमच्याकडनं फक्त सेवा करून घेतात, त्याचं फळ ते 101% तुम्हाला देतात. फक्त जी पण सेवा तुम्ही करता इथून करायची, आत्म्यापासून करायची, खूप श्रद्धेने आणि विश्वासानं स्वामींची सेवा करायची. मित्रांनो, एक स्वामी भक्त जरी एखाद्या घरामध्ये असेल ना, त्याचं पूर्ण कुटुंब सुरक्षित राहतं. स्वामींची कृपा पूर्ण कुटुंबावर राहते. जशी की मी माझी सेवा मला प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे स्वामींनी ते दाखवून दिलं की म्हणजे माझी सेवाचं काहीतरी फळ मला त्यांनी प्रत्येक गोष्टीत दिलं. कारण माझ्या वडिलांच्या ऍक्सिडेंटमध्ये इतके वाईट हाल झाले होते, इतके त्यांची पूर्ण बॉडी फ्रॅक्चर झाली होती. अशातनं ते जगले असते तर त्यांचं काहीही खरं नव्हतं. त्यांची सेवा कोणी करू शकलच नसते, इतकी वाईट अवस्था त्यांची झाली होती. त्यामुळे स्वामींनी त्यांना मोक्ष दिला. माझ्या स्वप्नात पण आले, अक्षरशः एखाद्या देवदूतासारखा आत्मा वरती गेला. असे हे आपले स्वामी खरंच म्हणजे आपण आपली सेवा आपल्या आईवडिलांना पण त्याचं फळ मिळतं आणि आपल्या घरातल्यांना पण त्याचं फळ मिळत असतं. मी तुम्हाला एक गुरुवारची छानशी सेवा सांगते, तुम्ही ती नक्की करा. स्वामींची म्हणजे जसं यथासांग तुम्हाला जसं जमन तसं, काहींना जॉब असतो, काहींना नोकरी, काहींचे बिझनेस असतात, काहींच्या घरातली कामं, मुलं असतात, हे बघून तुम्हाला ती सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये काय आहे, त्या सेवेमध्ये असं वेगळं काय नाही, फक्त दर गुरुवारी एकदाच तुम्हाला ती सेवा करायची. प्रत्येक गुरुवारी आठवड्यातून एकदाच ती सेवा तुम्हाला करायची आहे. ती सेवा काय आहे हे मी तुम्हाला आता सांगत आहे. ही सेवा तुम्ही दर गुरुवारी केली ना आठवड्यातून, तर तुम्हाला आठवडाभर काहीही सेवा तुम्हाला शक्य नसेल ना, नाही केली ना तुम्ही तरी चालेल, पण ही दर गुरुवारची सेवा तुम्ही न चुकता करा. खूप फायदा आहे, म्हणजे खूप फायदा म्हणण्यापेक्षा खूप लाभ, खूप तुमचं म्हणजे स्वामींची कृपा तुमच्यावर मोठ्या प्रमाणात होणार आहे. दर गुरुवारी तुम्हाला हे पारायण 21 अध्यायांचं पारायण एक मांडी पूर्ण करायचं, एक दिवसाचं पारायण पूर्ण करायचं आहे. याचं फळ मी शब्दातही सांगू शकत नाही. 100% फळ स्वामी देणार, म्हणजे मी सांगू शकत नाही की ते तुमच्यासाठी काय करणार, तुमचे कधी येऊन तुम्हाला ते मदत करतील ना, संकटातनं तारतील ना, हे मी शब्दात सांगू शकत. आणि स्वामींचं म्हणजे स्वामींपर्यंत जाण्याचा एक मोठा मार्ग म्हणजे दान. स्वामींना दान केलेलं खूप आवडतं. दर गुरुवारी तुम्ही यथाशक्ती जसं जमेल ना काहीही पिवळ्या कलरचं तुम्ही वस्तू दान करू शकता, खाद्यपदार्थ असो किंवा हे 2-3 नियम तुम्ही पाळले ना, खरंच तुमची पूर्ण पूर्ण म्हणजे तुम्ही ते स्वामींची सेवा आहे ना, स्वामी तुमचे मान्य करून घेतील आणि स्वामींचा आशीर्वाद पूर्ण कुटुंबावर राहील. तुमच्या तुमच्या नशिबात जे जे पण तुम्ही अपेक्षित केलं नव्हतं ना की हे मला मिळेल, ते पण स्वामी तुम्हाला देणार. तुम्हाला स्वामींपुढे हात पसरायचीही गरज लागणार नाही, कारण स्वामी असे आहेत ना की त्यांना त्यांच्या भक्तांच्या मनात काय चाललंय, त्यांच्या त्यांच्या घरामध्ये काय चाललंय, या सगळ्या गोष्टी स्वामींना माहीत असतात. फक्त तुमची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत हे महत्वाचं आहे. आणि स्वामींबद्दलचा विश्वास आणि आदर, विश्वास आणि श्रद्धा ही खूप महत्वाची आहे. त्यामुळे खरंच स्वामींची सेवा करा आणि जसं फळ मला मिळाले, वाईट चांगलं काही असू देत, जसं फळ मला, मी माझ्या आईला पण सांगितलं, ती खूप टेन्शनमध्ये आहे आता ती, कारण ती एकटीच राहते गावी. आम्ही माझी सुट्टी पूर्ण गावीच गेली, स्वरामुळे तिला जरा थोडंसं करमणूक झाली होती. त्यामुळे माझ्या आईला सांगितलं, श्री स्वामी समर्थांचा मंत्र एकटी असेल ना तू एक माळ जप करत जा, रोज करत जा, बघ तुझं सगळं म्हणजे टेन्शन पूर्ण तारून जातील. अण्णांचं असं झालं, ह्याच्या मागं पण असेल काही ना काहीतरी, ते विधिलिखित गोष्टी असतात, पण त्यांचा मोक्ष झाला हे महत्वाचं आहे. त्यांना तडफडून दिलं नाही, त्यांचं मरण तडफडून जरी झालं असेल तरी त्यांचा आत्मा लवकर सुटला आणि ते मोक्षाच्या मार्गाने गेले. हेच मला हवं होतं स्वामींकडनं. स्वामींनी ते दिलं, कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्यांना मोक्ष मिळवून दिला. श्री स्वामी समर्थ. अशी तुम्ही सेवा करा आणि खरंच स्वामींचे सेवेकरी व्हा. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही कसं करणार. तर ते सकाळी करू शकता, सकाळीच करा, मोस्टली ब्रह्ममुहूर्तावर प्रयत्न करा उठायचा. जर नाही जमलं तर तुम्ही सकाळी केव्हाही करू शकता, किंवा नाही जमलं सकाळी तर संध्याकाळी करू शकता. सकाळी आंघोळ सर्वांचीच होती, आंघोळ झाल्यानंतर मस्त पूजा मांडायची, स्वामींची फोटोची पूजा करायची, स्वामींची मूर्ती असेल तर त्यांची पूजा करायची. आपली ही पोथी सर्वांकडे असेलच, स्वामी चरित्र सारामृताची पोथी आपल्याला लागणार आहे, ही आपल्या घरात आणायची आणि त्याची पण पूजा करायची आणि मग ती पूर्ण 21 अध्याय वाचायची आणि त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आणि स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला त्यांचं फळ नक्की देणार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.